नमस्कार मी नम्रता विजन महाराष्ट्र न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत पाहुयात आजच्या ठळक घडामोडी पाच जुलै रोजी आठ वाजताच्या सुमारास आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडे प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार खाडी मशीन रोड मुंब्रा बायपास ठाणे या ठिकाणी सुमारे चार वाजताच्या सुमारास खाडी मशीन रोड दुर्ग्याच्यावरील वरील डोंगरामध्ये पाच मुले गेले असता त्यांना परतीचा मार्ग न मिळाल्यानं तेथेच अडकली होती सदर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन अधिकारी वायम तडवी मुंब्रा अग्निशमन दलाचे अधिकारी दिवटे तर खेताडे व माजी विरोधी पक्षनेते शानू पठान स्थानिक लोकप्रतिनिधी शमीम खान अग्निशमन दलाचे जवान फायर वाहनासह रेस्क्यू वाहनासह मुंब्रा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान बस वाहनासह राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे सुशांत कुमार शेट्टी व जवान मुमरा पोलीस कर्मचारी व गिर्यारोहक योगेश सदरे व टीम उपस्थित होते सदर घटनास्थळी कोणालाही दुखापत झालेली झालि सदर डोंगरामध्ये अडकलेल्या मुलांची नावं आहेत असहदुल पिंटू शेख मोहम्मद पिंटू शेख ईशान पिंटू शेख मुन्ना अमन शेख तर अमीर बाबू शेख अशी या मुलांची नावं सदर घटनास्थळी डोंगरामध्ये घसरण भाग पाऊस दाट अंधार या सर्व कठीण परिस्थितीमधून अडकलेल्या मुलांची मध्यरात्री तीन वाजता सुमारे सात तासांच्या अथक प्रयत्नानंतर तडवी तसेच मुंब्रा अग्निशमन दलाचे अधिकारी दिवटे खेताडे तसेच अग्निशमन दलाचे जवान आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान व राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान गिर्यारोहक हो यांनी सुखरूप सुटका केली असून सदर मुलांना मुंब्रा पोलीस कर्मचारी यांच्या ताब्यात देण्यात आले व त्यांच्याकडून मुलांना त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात देण्यात आलं सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढील प्रमाणे कार्यवाही करावी डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात यासाठी आपल्या घरातील पाणी साठे उदाहरणार्थ रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी चादर धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत घराच्या गच्चीवर आजूबाजूला अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये भंगार सामान उघड्यावर टाकू नये उदाहरणार्थ टायर्स प्लास्टिक सामान कुंड्या टाकाऊ वस्तू इत्यादी अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते घरातील कूलर्स फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत लक्ष्यात ठेवा नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादीतर्फे शिबिराचं आयोजन महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली मध्य प्रदेशातील राज्य सरकारकडून ही योजना राबवण्यात आली होती त्या धर्तीवर महाराष्ट्रातही माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्साह पाहायला मिळाला ठाण्यातील फ्लॉवर व्हॅली येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी महिलांची तोबा गर्दी झाली होती या योजनेअंतर्गत अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने शनिवार सहा जुलै व रविवार सात जुलै असे दोन दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं सहा जुलै रोजी पहिल्याच दिवशी अर्ज भरण्यासाठी महिलांनी कार्यालयात मोठी गर्दी केली होती नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी माजी लाडकी बहीण योजना जाहीर केली या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केल्यानंतर महिलांना अर्ज भरण्यासाठी कोणत्याही अडचणी येऊ नयेत व अर्ज सुलभतेने भरता यावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणेश्वर जिल्हाध्यक्ष प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या पुढाकारानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय महायुतीच्या सरकारने राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थ व वित्त मंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी ज्या वेळेला अतिरिक्त अर्थसंकल्प चोवीस पंचवीस हा सादर केला त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची घोषणा केली या योजनेमध्ये महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफरने मिळणार होते आणि ही सुविधा जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींपर्यंत पोचावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने हे दोन दिवसीय या शिबिर याचं आयोजन आम्ही केलंय इथे आम्ही आमच्या माता भगिनींना फॉर्म देतोय फॉर्म भरण्यासाठी मदत करतोय फॉर्म्स व्हेरीफाय करतोय की कुठलं डॉक्युमेंट राहिलेलं नाही ना, ना आणि त्यांना अपलोड करून त्यांना ओ टी पी आणि रिसिप्ट देखील आम्ही देतोय या प्रसंगी मी खास करून विशेष आभार आमच्या भगिनी या मंत्री आदित्यताई तटकरे ज्यांच्या विभागातर्फे महिला व बालकल्याण विभागातर्फे ही योजना राबवण्यात येत आहे त्यांचे देखील विशेष आभार मानेन आणि मी एवढंच सगळ्या माझ्या माता भगिनींना आश्वस्त करतो की दोन दिवसामध्ये ज्यांचे ज्यांचे फॉर्म आमच्याकडे रिसीव्ह होतील ते जरी अपलोड काही तांत्रिक कारणामुळे होऊ शकले नाहीत तरी ह्या सगळ्यांना पुढच्या दोन तीन दिवसामध्ये ओ टी पी त्यांच्या मोबाईलवर येईल आणि त्या सगळ्यांना एक जुलैपासूनचा हा जो थेट लाभ आहे पंधराशे रुपये दर महिना हा यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेला असेल ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील शासकीय छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील नवजात अधिदक्षता विभागात गेल्या महिन्यात तब्बल एकवीस नवजात बालकांचा मृत्यू झाला आहे हे तेच रुग्णालय जिथे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये चोवीस तासांच्या कालावधीत अठरा रुग्णांचा मृत्यू झाला होता रुग्णालयांचे डीन डॉक्टर राकेश बारोट यांनी एकवीस मृत्यू झाल्याची पुष्टी केली आहे ते म्हणाले की संख्या चिंताजनक नाही बहुतेक वस्तुस्थिती लक्षात घेता खासगी रुग्णालयात वाचवण्याचे प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर त्यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात आणण्यात आले बालरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर जयेश पानोत म्हणाले संबंधित बहुतेक मुलं अशी आहे ज्यांना गोल्डन मिनिट म्हणजे जन्मानंतर लगेचच उपचार मिळाले नाहीत मुलांना आमच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापर्यंत मौल्यवान वेळ आधीच वाया गेलाय आणि त्यांना वाचवण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या फारसं काही केलं जाऊ शकत नाही आणखी एका डॉक्टरानं सांगितलं की काही खासगी रुग्णालये काही दिवस वाहना दाखल करून भरमसाठ फी आकारून आणि नंतर सोडून देऊन मुलांच्या पालकांची पिळवणूक करतात डॉक्टर पनोत आहेत की एनआयसीयू मध्ये पस्तीस खाटा आहेत जे पालघर आणि इतर आदिवासी भागातील रुग्णांचा भार हाताळण्यासाठी पुरेसे नाही सी एनआयसीयू असलेले पुढील रुग्णालय नाशिक येत असं त्यांनी निदर्शनास आणून दिल छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात महा जून दोन हजार चोवीसमध्ये एकूण पाचशे बारा प्रसूती झाल्या यातील दोनशे चौऱ्याण्णव या, या सिझेरियन प्रसूती होत्या म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ठाणे व आजूबाजूच्या परिसरातून सहज न होणाऱ्या प्रसूतीवाल्या महिला संदर्भित केल्या जातात आणि यामध्ये मुख्य कारण ऑब्स्ट्रक्टेड लेबर प्रेग्नन्सी इंड्यूथ हायपरटेन्शन फिटल डिस्ट्रेस लिकिंग पर लिकिंग पर्वजनम किंवा अजून बाकीचे कारणं असतात उपरोक्त महिला उशिरा इथे येतात आणि बहुतांश वेळा त्यांच्या मुलांची प्रकृतीही गंभीर असते याचमुळे माहे जून दोन हजार चोवीसमध्ये रुग्णालयाच्या नवजात शिशू अतिदक्षता विभागात एकूण नव्वद नवशात नवजात शिशू भरती झाले उपरोक्त हे गंभीर होते व त्यातील एकवीस शिशू मरण पावले यातील एकोणीस शिशू यांचे वजन मानकापेक्षा कमी होते तसेच पंधरा शिशू हे प्रिटम बेबीज होते आता यातील सहा नवजात शिशू रुग्णालयाच्या बाहेर जन्म घेतलेले होते व त्यातील तीन शिशू भरती होणाऱ्या होणाऱ्या होण्याच्या हु... अठ्ठेचाळीस तासात मरण पावले आणताना बहुतांश वेळा त्यांच्याकडे लागणारी वॉर्मर थर्मोकॉल बॉक्स नसतात तसेच येथे जन्म झालेल्या पंधरा शिशूपैकी पाच मृत्यू जन्माच्या अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस तासात झालेले आहेत कारण ही मुले जन्मत जन्मतच अत्यावस्थ होती आता यातील तेरा शिशू जन्मतः दीड किलोपेक्षा वजन कमी होते यातील तीन शिशूचं वजन एक किलोपेक्षा कमी होतं आणि आमच्याकडे ॲव्हरेज एन आय सूच्या डेथ रेट अठरा आहे मे महिन्यात सोळा नवजात शिशूचं मृत्यू झाला होता एप्रिलमध्ये चोवीस मार्चमध्ये बावीस फेब्रुवारीमध्ये दहा आणि जानेवारी दिमा सतरा आता तुम्ही बघणार की कधी वर कधी खाली असं होतं पण ॲव्हरेज अठरा असते आणि ॲव्हरेज एटीन टू ट्वेंटी पर्सेंट डेथ ॲडमिशनमध्ये असतो देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सूचनेनुसार भाजपचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या आदेशानुसार कोपरी मंडळ ठाणे शहर जिल्हा यांच्या माध्यमातून व ज्येष्ठ माजी नगरसेवक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने एक पेड मा के नाम हा अभिनव उपक्रम कोपरी परिसरात राबवण्यात आला कोपरी परिसरातील कन्ह्यानगर राजनगर तसेच मिटबंदर रोड परिसरात वृक्षारोपण करण्यात आले यावेळी महिला मोर्चा ठाणेश्वर जिल्हा अध्यक्षा स्नेहा पाटील माजी नगरसेविका रेखा पाटील सचिव ठाणेश्वर जिल्हा सुचित्रा भुईर सरचिटणीस महिला मोर्चा रितू सेखो कोपरी मंडळ अध्यक्ष शिवाजी रासकर महिला मोर्चा अध्यक्षा कोपरी मंडळ सुवर्णा औसरे युवा मोर्चा अध्यक्ष कोपरी मंडळ निलेश कुशवाह मंदार पाटोळे तसेच सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं आहे आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आला बघायला गेलं तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम का आयोजित करण्यात आला त्यामध्ये आमच्या सगळे युवा असो महिला भगिनी असो कोपरीकर असो आज कोपरी तरी एक म्हणजे एक चांगलं वातावरण व्हावं आणि त्याच्यासाठी आपल्याला एक निसर्ग रम्य असं कोपरी व्हावं यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करण्यात आलो आणि इथं एक जे आहेत त्या महिला भगिनी असो सिनियर सिटीजन असो या ज्येष्ठ नागरिक असो यांच्या माध्यमातून हा एक पेड़ माके नाम हा कार्यक्रम आयोजित करताना मी मंडळाचे सर्व पदाधिकारी असून मंडळाची महिला वदिनी असून या सर्वांचे मी अभिनंदन करतो आभार मानतो. या आजच्या ठळक घडामोडी अशाच राजकीय सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा विजन महाराष्ट्र न्यूज ही वृत्तवाहिनी विजन महाराष्ट्र न्यूज चा फेसबुक चॅनलला व युट्युब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राइब करा धन्यवाद